नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी देशाच्या इतिहासातील दोन महान व्यक्तिमत्वांचा स्मृतिदिन म्हणून आज इंदिरा गांधी यांची पुण्यतिथी तसेच लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी भारतरत्न माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या तसेच भारताच्या एकीकरणाचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेस प्रतिष्ठानचे अध्यक्ष जालिंदर कामठे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना जालिंदर कामठे यांनी इंदिरा गांधी यांनी देशाच्या विकासासाठी घेतलेल्या धाडसी निर्णयाचा आणि सरदार पटेल यांनी देशाच्या एकतेसाठी केलेल्या कार्याचा उल्लेख केला. त्यांच्या विचारांचा वारसा जपत राष्ट्राच्या प्रगतीसाठी कार्य करण्याचे आवाहन केले. सदर प्रसंगी मुख्याध्यापिका सुरेखा कोलते, सुवर्णा कांबळे, सुमाबाई मुरकुटे, शरद गव्हाणे, जितेंद्र जगताप, सुधाकर शिळीमकर, शतमान जुबरे, सागर सांगळे, राकेश कांबळे इत्यादी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.